नमस्कार सगळ्यांना, मी पूजा आणि आज हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि आज मी माझं फुल डे रुटीन तुमच्या संग शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि आज रविवार आहे, त्यामुळे आज सगळी कामं अशी लेट लेट चालू आहेत. उठले पण मी आज आठ वाजता, तर आता सगळी घरची कामे करू. रात्री भांडे घासली नव्हती, मग आता भांडे घासून घेते सर्वात आधी आणि नंतर स्वयंपाक करून घेते छानपैकी. भांडी झालेली आहे आता सगळे घासून. आता जास्त काही करत नाही, आता सरळ वरण भात टाकते, म्हणजे ब्रेकफास्ट पण होईल आणि लंच पण होऊन जाईल. मिस्टर घरी होते म्हणून त्यांना म्हटलं जरा पंखे साफ करून द्या, कारण माझा हात एवढा वरती पोहोचत नाही आणि पंखे खूप घाणही झाले होते. आता साईशाला खाऊ घालते. तिच्या जेवणात मी अजून मीठ नाही टाकत. बाळाला साखर आणि मीठ हे एक वर्षानंतरच द्यायला पाहिजे आणि ते का द्यायला पाहिजे आणि का एक वर्षाआधी बाळाला जे मीठ आणि साखर देऊ नये हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघी मायलेकींनी मस्त दोन तास झोप घेतली आणि त्याच्यानंतर मी माझ्यासाठी चहा ठेवला, कारण माझ्या मिस्टरांना चहा आवडत नाही म्हणून मी फक्त माझ्यासाठीच ठेवला. आणि मला चहा पिण्यापेक्षा आहे ना चहा संग बिस्किट खायला आवडतात. कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघीवर टेरेसवर आलो होतो. खूप छान असं वातावरण होतं आणि इथून व्ह्यू पण खूप छान दिसतो. मला तर असं वातावरण खूप आवडतं ज्यात ऊन पण नाही राहत आणि पाऊसही नाही राहत. तर संध्याकाळी आम्ही निघालो होतो बाहेर फिरायला. म्हटलं आज संडे आहे तर काहीतरी उपयोग करू संडेचा, का कुठेतरी फिरून येऊ. तर आम्ही आलो होतो सोमेश्वर महादेव मंदिरात. गर्दी नव्हती म्हणून दर्शन खूप छान झाले, नाहीतर इतर वेळी खूप गर्दी असते. आणि येथे राम जानकी आणि लक्ष्मीनारायण मंदिर पण आहे. ही आहे गोदावरी नदी. या जागेपासून माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. लहान असताना मी खूप वेळा मम्मी पप्पांसोबत येथे यायचे आणि तेव्हा खूप मजा यायची. येथे आलं की मला माझे लहानपणीचे दिवस आठवतात. एकदा तर मी नदीत पडता पडता वाचले होते. इथे काहीच बदललेलं नाही, पूर्वी जसं होतं आता पण तसंच आहे.
नाशिकला कधी आले तर येथे नक्की या. खूप छान निसर्गरम्य असं वातावरण आहे. बोटिंग पण आहे येथे. लहान मुलांना पण खूप मज्जा येईल आणि साईशाला पण खूप मज्जा येत होती, ती पण खूप एन्जॉय करत होती. त्याच्यानंतर येथे आलो भाजीपाला घेण्यासाठी. भाजीपाला घेण्याचे काम माझ्या मिस्टरांकडेच असते, कारण भाज्यांमध्ये माझ्यापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांना कळते, कारण शेतकरी आहे ते आणि चांगला आणि खराब माल त्यांना लगेच ओळखता येतो. येथून घेतले फ्रूट्स आणि घरी येऊन केलं मस्त जेवण. तर असा होता आजचा दिवस. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.